कोल्हापूरचा तांबडा पांढरा रस्सा तर खूप फेमस आहे, पण इथे आज आपण चिकनचा तांबडा रस्सा सोप्या पद्धतीने गावरान पद्धतीने कसा बनवायचा तो पाहतोय. अगदी घरच्या साहित्यात होतं. इथे मी अर्धा किलो बोनलेस चिकन घेतलेलं आहे. पातेल्यामध्ये मोठे चार चमचे तेल गरम केलेलं ठेवलं होतं. तेल थोडंसं जास्त प्रमाणात वापरायचं, त्याच्यामुळे ग्रेव्हीला कट चांगला येतो. आणि यामध्येच जे बोनलेस चिकन आहे ते टाकलेलं आहे. चिकनचे पीस मोठे घेतलेले आहेत. यामध्येच अर्धा चमचा हळद ही टाकून घेतलेली आहे. त्याचबरोबर एक चमचा मीठ, मीठ चवीप्रमाणे टाकायचं आहे. इथे मला मी मीठ चवीप्रमाणे वापरलेलं आहे. मीठ आणि हळद लावून चिकन चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यामुळे चिकनचा जो फ्लेवर आहे तो खूप मस्त या रश्श्यामध्ये उतरतो. आणि हे एक मिनिट चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्येच एक टमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे आणि तो टाकलेला आहे. इथे आपण सोप्या पद्धतीने अगदी कमी साहित्यात तांबडा रस्सा बनवणार आहोत आणि खायला तर खूप स्वादिष्ट लागतो. तुम्ही नेहमी कराल अशा पद्धतीचा होतो. अशा पद्धतीनं जर तुम्ही बनवलं तर नक्कीच तुमचासुद्धा तांबडा रस्सा खूप मस्त होतो कमी मसाल्यामध्ये. आणि यामध्येच दोन कांदे बारीक चिरून टाकलेले आहेत. आपल्याला हे सगळे इंग्रेडियंट जे आहेत ते एक एक मिनिटभर या चिकनमध्ये परतून घ्यायचं आहे. त्यामुळे सगळ्या मसाल्यांचा फ्लेवर या चिकनमध्ये लागतो. कांदा आणि टोमॅटो टाकून झाल्यानंतर मी पुन्हा एक मिनिटभर परतून घेतलं आणि तुम्ही पाहू शकता ही खूप महत्त्वाची स्टेप असते चिकनला पाणी सुटणं. आणि तुम्ही व्हिडिओमध्ये बघताय त्या पद्धतीने आपल्याला इतपत हे चिकन चांगलं परतून घ्यायचं आहे आणि दोन मिनिटानंतर याला मस्त असं पाणी सुटलेलं आहे. कोणताही नॉनव्हेजचा पदार्थ असेल तर त्याला पाणी सुटणं आणि चांगलं मसाल्यात परतून घेणं हे खूप महत्त्वाचं असतं. मी हे प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगते. आणि यामध्येच एक मोठा चमचा अद्रक लसूणची पेस्ट ही टाकून घेतलेली आहे आणि अद्रक लसूणची पेस्टसुद्धा या मसाल्यामध्ये चांगली परतून घ्यायची आहे. आपण एकदमच सगळे मसाले टाकणार नाही, एक एक मिनिटभर हे मसाले टाकून आपल्याला हे चिकन परतून घ्यायचं आहे. आणि यामध्येच जे सुकं खोबरं आहे ते मिक्सरमध्ये वाटून घेतलेलं आहे आणि ते टाकून घेतलेलं आहे. सुकं खोबरं इथे पन्नास ग्रॅम आहे, ते मिक्सरमध्ये बारीक फिरून घेतलेलं आहे आणि त्याची पावडर जी आहे पेस्ट ती टाकून घेतलेली आहे.
आणि पुन्हा चांगलं मिक्स करून घ्यायचं. आणि यामध्येच जो लोकल मार्केटमध्ये कोणत्याही कंपनीचं तुम्ही प्रोडक्टचं मटन मसाला टाकू शकताय. इथे मी एक चमचा घरकुल मटन मसाला टाकलेला आहे. याचा फ्लेवरसुद्धा या चिकनच्या रश्श्यामध्ये खूप मस्त लागतो आणि तो टाकून घेतलेला आहे. आणि पाच मिनिटं कमी गॅसवर आपल्याला हे झाकून वाफवून घ्यायचं, त्यामुळे सगळे मसाले एकजीव होतात आणि सगळे फ्लेवर्स मस्त असं चिकनमध्ये मिक्स होतात आणि किचनमध्ये अप्रतिम असा सुवास येत आहे. जे मसाले आहेत चिकनचा सुद्धा तुम्ही नक्की या पद्धतीने करून पहा, खूप मस्त होतो. आणि चिकनला मस्त पाणी सुटलेलं आहे. यामध्ये मी एक चमचा लाल मिरची पावडर टाकली आणि अर्धा चमचा कश्मीरी लाल मिरची पावडर टाकलेली आहे. कश्मीरी लाल मिरची पावडरमुळे कलर खूप सुरेख येतो आणि कमी साहित्यामध्ये आपली ही रेसिपी बनणार आहे आणि खायला म्हणाल तर खूप अप्रतिम लागते. आणि लाल मिरची पावडर आणि कश्मीरी लाल मिरची पावडर टाकून मिक्स करून घेतलं. यामध्येच मी सुगंधासाठी ते दोन विलायची टाकलेली आहेत. मी खडे गरम मसाल्याची पावडर किंवा गरम मसाला अजिबात टाकलेले नाही, फक्त सुवासाकरता आणि फ्लेवरसाठी इथे विलायची दोन टाकलेली आहेत आणि विलायची टाकून ही मिक्स करून घेतलेलं आहे. आणि यामध्येच आपल्याला ग्रेव्ही करता किती रस्सा हवा आहे त्यानुसार आपल्याला पाणी टाकायचं आहे. मी इथे एक ग्लास पाणी टाकलेलं आहे, कारण शिजून आणखी ते कमी होतं आणि हे चिकन जे आहे बोनलेस असल्यामुळं पटकन शिजतं. एक दहा मिनिटं मी कमी गॅसवर शिजवून घेते आणि मग आपला चिकन रस्सा तयार होतोय. आणि तुम्ही पाहू शकताय मस्त असं कमी साहित्यात आणि कमी वेळात झटकीपट आपला चिकनचा तांबडा रस्सा गावठी पद्धतीने तयार झालेला आहे. तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा.